नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे omlet curry आणि ही करी ना सेम म्हणजे आपण अंडा करी वगैरे बनवतो ना तशीच आहे, पण हे याचं आपण omlet करून त्याची करी बनवणार आहे. करायला सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते आणि यासोबत ना आपण गरम गरम भात किंवा चपाती भाकरी खाऊ शकतो. आपण जे अंडा करीला म्हणजे मसाले वापरतो ना सेम तेच आहेत. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे बघा मी आधी काय केलं आहे, वाटण तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे कांदा, आलं आणि लसूण आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर ते आपल्याला ना बारीक वाटून घ्यायचं. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि लसूण घेतले आहेत, लसणीच्या सात ते आठ पाकळ्या घेतल्या आहेत, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. असं उभं चिरून घ्यायचं आणि आपल्याला हे बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. एकदम छान असं म्हणजे बारीक झालं पाहिजे ते. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी आता हे मिक्सरला ना एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. तर इथे बघा आता मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतली आणि यामध्ये साधारण दीड ते दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं ना की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा जिरे फोडणीसाठी. जिरे असं म्हणजे थोडंसं तडतडलं ना की त्यामध्ये आपण जे हे वाटण करून घेतलं आहे ना मसाला तो घालायचा आहे. आणि इथे मेन काय आपल्याला करायचं आहे, मसाला आहे ना तो पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे. म्हणजे हे कांद्याला आणि टॅमॅटोला जे पाणी असतं ना ते पूर्णपणे आटलं पाहिजे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेल मग, म्हणून आपल्याला पाच ते सहा मिनटं हा परतून घ्यायचा आहे. तर आपला आता मसाला तिकडे शिजतोय ना तोपर्यंत आपण इथे म्हणजे आपण जे मसाले वापरणार आहे ना ते घालायचे आहेत. तर ते आपण दहीसोबत घालणार आहे. तर इथे मी ना दोन चमचे दही घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, इथे हा चिकन मसाला घेतला आहे अर्धा चमचा, त्यानंतर इथे धणे जिरे पावडर घेतले पाव चमचा, त्यानंतर आपण इथे घालणार आहे पाव चमचा हळद, त्यानंतर इथे मालवणी मसाला घेतला आहे मी एक चमचाभर. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम थोडं, हे बघा. त्यानंतर हे चांगलं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे दही आहे ना त्याचं गुटळ्या नाही राहिल्या पाहिजे, छान अगदी असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर आता आपलं हे दही मिक्स करून झालं आहे. आता आपला हा वाटण पण आहे ना म्हणजे मसाला तो छान परतला गेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपण हे दही यामध्ये घालूया. दही घातल्याच्या नंतर आपल्याला हा मसाला परत एकदा छान परतून घ्यायचा आहे. हे बघा छान व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही करी ना खूप छान टेस्टी लागते आणि आपण कधीतरी वेगळं म्हणून काहीतरी असं करू शकतो आणि हे टिफिनलासुद्धा आपण नेऊ शकतो. तर आता बघा आपला हा मसाला आहे तो छान शिजला आहे. तर यामध्ये मी एक मोठी वाटी भरून पाणी घातलेलं आहे. पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी मी पातळच ठेवणार आहे ही करी. तर आता बघा आपण यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनटं ही करी आहे ती शिजवून घेऊया. तोपर्यंत आता आपण एका साईडला omlet करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा हे पॅन आहे ना छोटा, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आता असं अंडं घालायचं त्यामध्ये फोडून, त्यानंतर वरतून मीठ घालायचं आणि एक मिनिटभर असं झाकण ठेवून आहे ना आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. तर आता बघा सुरीच्या साहाय्याने मी असं सोडवून घेते ती बाजूने. त्यानंतर हे उलटं करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढी म्हणजे अंडी यामध्ये ॲड करायचे आहेत तेवढे तुम्ही omlet करू शकता. तर मी आता इथे तीन घालणार आहे omlet. तर हे बघा छान आपलं omlet आता तयार झालं आहे. याच पद्धतीने मी आता दुसरी दोन अंडी आहेत त्याची omlet करून घेते. तर आता आपण इथे बघू शकता आपली करी आता रेडी झालेली आहे आणि आपले omlet पण तयार आहेत. तर आता हे एकदा परत मिक्स करून घेऊया आपण. इथे बघू शकता किती छान असा कलर आला आहे त्याला. तर हे बघा असं, आणि मी थोडंसं ना पातळच ठेवणार आहे कारण थंड झाल्याच्या नंतर आहे ना हे थोडंसं घट्ट होतं त्याच्यामुळे. तर आता हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण आहेत ना ते omlet घालूयात. तर आता omlet घातल्याच्या नंतर परत एकदा हलकंसं आपल्याला एक वाफ काढून घ्यायचे आहे. तर आता बघा मी हे omlet आहे ते यामध्ये घालते. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालायची आहे नंतर, पण आधी एक मिनटं आपण वाफ काढून घेऊया याला. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही करी आहे ती तयार झाली. हे बघा परत एकदा हलकंसं मिक्स करून घेते मी. त्यानंतर आता वरतून घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून सांगा. आणि भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.